तर नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता इथं माहीला आणि तिच्या पप्पांना दोघाला पण पाणी गरम करून दिले. आणि माहीच्या पप्पांचं पाय इतकं सुजल्यात ना, लय सुजल्यात, त्यांना चालता येईना, रिक्षाचा ब्रेक पण दाबता येईना. त्यामुळे स्वतःच्या रिक्षात म्हणजे जात होतो येत होतो, पण आता रिक्षात पण जाता येईना. नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि सांगायचं आहे सगळ्याला की मी काल व्हिडिओ पण नाही बरं का टाकला, कारण की मला व्हिडिओ टाकायला म्हणजे टाकूच वाटेना व्हिडिओ. मी काय म्हणून व्हिडिओ टाकू ती सुद्धा कळना, कारण की काय जगू कसं जगू असाच प्रश्न पडला आहे माझ्यापुढं. मी काहीच करू शकणार नाही, काहीच करू शकत नाही. मी फोनशिवाय काहीच करू शकत नाही. एक तर फोन करल दुसऱ्याला आणि बोलवल न्यायला लावल, पण मला तिकडं जाता येत नाही आणि येता येत नाही, असं झालं आहे माझं. लय म्हणजे सगळी अवघड परिस्थिती माझी होऊन बसलेली आहे. आता मी स्वयंपाक करत होते, स्वयंपाक केला आहे, भाजी टाकली शिजायला, 11:15 वाजले होत्या. म्हणून म्हणलं एक व्हिडिओ टाकावा आपलं, तेवढंच व्हिडिओच्या मार्फत तरी थोडं का होईना, अर्धा अर्धा पॉईंट जरी भरला तरी तेवढंच, काय म्हणतात की थेंबे थेंबे तळे साचे, मला तेवढाच लय मोठा आधार होतोय, म्हणून मी व्हिडिओ टाकायला लागले. माही आहे बघा, माही बाहेर बसली, तिलासुद्धा काहीच तिला तर कर्म नाही, आम्हाला म्हणजे कुणालाच काहीच कर्मना झाले, कारण की माहीचा पप्पा रात्रीपासून जाम झालेला आहे. तर आता बळच त्यांना रिक्षावाला बोलवून रिक्षामध्ये लावले, रिक्षावालीसुद्धा येत नाही तर अशा टायमाला. म्हणजे मी दोघा तिघाला तर फोन केलं तर म्हणली आम्ही इकडं हाय, आम्ही तिकडं हाय. आता ती भाडी घेऊन गेलेली रिक्षावाली, सकाळ सकाळ त्यांचा असते भाड्याचा दिवस, आणि ती आज आणि आज शुक्रवार इथला बाजार, त्यामुळं ती बिजीच असतात रिक्षावाली. आणि ह्यांना आहे ना रिक्षा चालवायला येणार आणि काय व्हाय नाही, रिक्षासुद्धा चालवायला येणार नाही कसलीच. तर कारण की पाय भरपूर सुजलेला आहे तर, आणि काल पूर्ण अंग असं लाल पडलं होतं त्यांचं, पाय भरपूर सुजलेला, ना उठता येणार ना बसता येणार, अशी त्यांची परिस्थिती झाली आहे. माही झाली नीट आता, माहीचं काय नाही, पण ती म्हणते की मला असं थोडं चक्कर आल्यासारखं होते, माझा हातपाय दुखत्यात, पण आता लवकर लवकर नाही ना बरं होणार, ती पण लेकरू आहे. पण माही जेवढं सहन करती, लय सहन केलंय माहीनं सुद्धा. माही झोपली तिथं लुळली बघा, तिला बोलवते मी, बाया इकडे या ना. माही म्हणती काय झाले मम्मी आपल्या घराला, काय माहिती, मला तर कर्म नाही असं वाटतंय, कुठं जावं कुठं नाही असं वाटायला लागले म्हणती, मलाच कर्म नाही झालं या, है ना. हां काय आमचा अवतार तर नुसता भूतावणी आम्ही करून ठेवलेला आहे, काही म्हणजे का गरमतच नाही काय. तरी सकाळ उठून मी घरदार सगळं आवरलंय, सगळं केलंय, है ना. हां तिला करमना झालं या घरामध्ये, तिचा पप्पा आजारी आहे तर त्यामुळं, आहे का नाही? तर आत्ताच मॅडमचा फोन आला. व्हिडिओ आमचा चालू असताना मॅडमचा फोन आला होता. तर मॅडम म्हणतात तिला शाळेत कधी पाठवताय, काय होत आहे. पण तिला आहे ना असं चक्कर येते आणि तिचं पूर्ण असं सांध हातपाय दुखत येतं या. आणि डॉक्टरांनी सांगितलं की तिच्यात अजून व्हायरल इन्फेक्शन आहे थोडं थोडं, तर नका तिला शाळेत पाठवू अजून 10 दिवस तरी. आम्ही तिचं सर्टिफिकेट देतो म्हणून दवाखान्याचं पण तुमच्या शाळेत, तिच्या शाळेत दाखवायला सुद्धा. तर ते मॅडमला सांगितलं तर मॅडम म्हणत होत्या सोमवारपासून तरी पाठवा. आता त्यांचं पण बरोबर आहे, कारण की अभ्यासक्रम लय बुडालेला आहे तिचा. पण ती जर नीट नाही तर कसा अभ्यास करेल ती तरी. म्हणून मॅडमला सांगितलं तर मॅडम म्हणतात काय घरी असेल थोडा थोडा अभ्यास घ्या तिचा. माहीची सलाईन पण काढलेली आहे, पण माहीला आहे थोडा थोडा त्रास, पण तरी बरीच आहे म्हणायचं. पण तिचा पप्पा अजून बरं नाही. तर तिच्या पप्पाचं सगळं पूर्ण पाय सुजल्यात. मी तुम्हाला व्हिडिओमार्फत पण दाखवते की त्यांच्या पायाची काय अवस्था झालेली आहे आणि पूर्ण अंग लाल पडले. आता त्यांना लावले दवाखान्यात, आता बघू काय होतंय काय नाही. आहे का नाही बाय? आमच्या माहीला तर बोलूशीच वाटत नाही, आहे ना बाय? ती सारखीच म्हणते आपल्या घराला काय झालंय, आपल्या घराला काय झालंय, आणि आपल्या मदतीलाच कोण येत नाही, आणि आपल्या मदतीलाच कोण येत नाही. आता कोण यायचं मदतीला तर आमचं हाईच असलं तर आमच्या मदतीला कोण यायचं होय? त्यामुळं आमच्या मदतीला कोण येत नाही, कोण जात नाही. आम्ही आमची हाई ही परिस्थिती हँडल करू शकतो, फक्त आम्हाला मदत पाहिजे ती तुमच्या सपोर्टची. पैशाशिवाय कुठल्या गोष्टी होत नाहीत, पैशाशिवाय कुठलंच पान हालत नाही. तर त्यासाठी आम्हाला तुमच्या सपोर्टची पण गरज आहे. मला एका ताईनं मदत पण केलेली आहे, तर मी त्यांचं नाव नाही सांगू शकत, पण त्यांनी मला मदत केलेली आहे. माझा नंबर होता त्यांच्याकडं, तर त्यांनी मला मदत केल्याच्या नंतर माहीचं बिल भरलं आम्ही आणि माहीला दवाखान्यातनं सोडवून आणली. तर असं झालेलं. तर मी किती त्यांचा आभार मानून किती नाही, मी आयुष्यभर पण त्यांचं ऋण नाही फेडू शकणार. तर thank you ताई तुम्हालासुद्धा. आता ही थँक्यूसुद्धा कमी आहे माझ्यापुढं. तर आमचा एवढाच व्हिडिओ आहे आणि मी तुम्हाला रात्रीचा व्हिडिओ पण दाखवते. त्यांचं पाय म्हणजे पूर्ण सुजलेलं होतं, तर ती कसं म्हणजे त्यांनी हे केलेलं आहेत ना, मिठाच्या पाण्यात गरम करून हे केलेलं. काय कुठे असू दे बाई, आता काय करायचं, बुचकी बाचकी आता राहते तसं आपलं घर आहे म्हणल्यावर काय. आम्ही दोघींनी पण अजून तसंच आहे. तर आम्ही ते ज्या पापापाशीच आम्ही होतो बसलेलो आहे ना, बळच मी स्वयंपाक केलाय, बळच स्वयंपाक केला, हे केलं, हिला पण जेवायला घातलं, माहीला पण. तिला लय असं चक्कर आलेलं होतं, त्यांना पण दिलं, फळं दिलं, त्यांना दूध दिलं. आणि जेवा म्हणलं तर जेवलं नाही, तर ती म्हणलं मला नाही जेवू वाटा नाही, जेवलं पण नाही. तर त्यांना पण तसंच होतं, हिला पण तसंच होतं. हिचं अजून अंग गरम गरम लागते थोडं थोडं, हिला पण म्हणजे आहे थोडं थोडं. अजून तर एकच व्हाय नाही, अजून दुसरं झालं आहे बघा चालू. हो काही ही जास्त व्हायला लागले आता गालावरचं सुद्धा. तर बघा आमचं व्हिडिओ आणि आम्हाला सपोर्ट करा. तुम्ही जसं दुसऱ्यांना सपोर्ट करून पुढं नेलं तसंच मला सपोर्ट करा. फक्त एवढंच की ह्याच्यातून आम्हाला बाहेर पडायपुरतं सपोर्ट करा. मी जास्त काही तुम्हाला मागत नाही, म्हणजे मला जास्त सपोर्ट करा किंवा काय, मला तेवढाच सपोर्ट करा की जे मला ह्याच्यातून बाहेर काढायला फक्त आता पब्लिकच मदत करू शकते. कसं असतं माहिती आहे का, ज्याच्यावर वेळ येते ना त्याचं कोणीच नसतंय, त्यामुळं त्यालाच सावरायचं असतं. आणि मी कोणाला अजून काही बोललेच नाही त्यामुळं. आणि असे बरेच म्हणतात की आता आता बोलणं ती योग्य नाही. तर माझी एवढीच इच्छा आहे की मला फक्त जास्तीत जास्त सपोर्ट मिळाला पाहिजे यूट्यूबवर. माझा व्हिडिओ शेअर करा, माझी जी व्यथा आहे ती माझी सगळ्या पब्लिकला कळू द्या. आणि मला कोणाचंच आणि कशाचंच काहीच वाटत नाही. मला कोण काय म्हणतंय कोण काय नाही, मी सगळी लाज शरम आबरू सगळं सोडून दिलेलं आहे. त्यामुळं कुणी हसतंय माझ्यावर, कोण काय म्हणतंय, तर ती मी त्याच्याकडे लक्ष देणार नाही. आणि मी जास्तीत जास्त म्हणजे कॉल कुणाचं उचलणार नाही, कारण की फोन जर उचललं ना तर मला स्वतःला त्रास व्हायला लागला आहे. त्यामुळं मी कॉल पण कुणाचं उचलत नाही जास्तीत जास्त. तर जाऊ दे, आता मी इथं काही सांगतच नाही यूट्यूबवरती, ते फक्त मनात ठेवायचं दाबून एवढंच, आणि स्वतःला त्रास करून नाही घ्याय. Please support.